नमस्कार. मागील आठवड्यापासून महाराष्ट्रामध्ये प्राण्यांच्या जीवनाबद्दल वेगवेगळ्या पद्धतीची आपण बातम्या पाहतो आहोत. त्याचं महत्त्वाचं कारण आहे कोल्हापूरमध्ये नांदणी मठातील जी महादेवी नावाची हत्तीण आहे, त्या हत्तीनी संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण बातम्या मीडियामध्ये पाहतो आहोत. त्याच अनुषंगाने काही निर्णय झाले. हे नेमकं प्रकरण काय आहे याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा भारतीय लोकशाहीमध्ये आज भारतीय संविधानाचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा केला. स्वातंत्र्याचं महत्त्व येणाऱ्या पिढ्यांना अशा विषयामधून नक्कीच कळेल. या भारतातल्या तरुणांना निश्चित सांगणं आहे, खास करून महाराष्ट्रातल्या तरुणाईला या महादेवी नावाच्या हत्तींमधनं एक मोठा मेसेज गेलेला आहे की स्वातंत्र्याचं महत्त्व किती आहे. ज्या स्वातंत्र्यामुळे माणसाला तर किंमत मिळालीच, माणसाला त्याचे न्याय आणि हक्क मिळालेच, त्याच्या सोबतच या भारतखंडामध्ये जन्मलेला पक्षी असेल, प्राणी असेल, यांच्या सुद्धा न्याय हक्काची बाजू खऱ्या अर्थाने भारतीय संविधानामध्ये घेतल्याचं आपल्याला दिसतं. आणि म्हणून महादेवी या हत्तीनीला आज जे काही महत्त्व प्राप्त झालेलं आहे किंवा तिच्या जीवाचं रक्षण झालं पाहिजे, तिची काळजी घेतली पाहिजे, अशा पद्धतीचा निर्वाळा उच्च न्यायालयाने दिलेला होता. उच्च न्यायालयाच्या निर्वाळ्यामधूनच पुढे हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा उच्च न्यायालयाची जे काही निष्कर्ष आहेत, जे काही उच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवलेलं होतं ते कायम ठेवून या महादेवी उर्फ माधुरी या हत्तीनीला सुरक्षित ठेवून तिच्या सुरक्षितेची काळजी घेतली पाहिजे अशा पद्धतीचा निष्कर्ष नोंदवलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आता महादेवीचं हस्तांतरण नांदणी मठातून पुढे ते वनतारा अंबानी ग्रुपचं एक वनजीवन काळजी अरण्य त्यांनी स्थापित केलेलं आहे. अंबानी ग्रुपची त्यावर मालकी आहे, त्यांच्या स्वाधीन वनताराला करण्यात आलेला आहे. सरकार इथं अपयशी पडलं का? सरकार इथे कुठेतरी कमी पडत आहे का? असाही एक हेतू पुढे तयार होतो. कारण शेवटी ते खाजगीच आहे ना. अंबानी हा काही सरकार नाही, अंबानी म्हणजे देश नव्हे. येणाऱ्या काळामध्ये जर अशा पद्धतीचे काही महत्वाचे निर्णय भांडवलदाराच्या जर हातामध्ये गेले तर हा देश फक्त काही मोजक्या पाच सात जण भांडवलदार एकत्र येतील आणि ज्या पद्धतीनं इंग्रजांनी कंपनीचं राज्य आणलं, व्यापाराच्या उद्देशाने इंग्रज आले आणि त्यांनी देशावर आपली सत्ता प्रस्थापित केली, आज कुठेतरी शंकेची पाल चुकचुकते की जर देशातली जनता जी जनसामान्य जनता आहे त्यांच्यापर्यंत जर हे मेसेज गेले नाहीत तर कदाचित येणारा काळ कठीण असू शकतो. अंबानीच्या हातामध्ये किंवा त्यांच्या निगराणीखाली एखाद्या प्राण्यांची निगा राखण्यापेक्षा सरकार आज भारताची चौथी मोठी अर्थव्यवस्था आहे आणि चौथ्या मोठ्या अर्थव्यवस्थेमध्ये आपण प्राण्यांची, पक्ष्यांची काळजी घेऊ शकत नाही का? सरकार आपल्या कर्तव्यापासून पळत तर नाही ना? ही पण शंका आज सामान्य लोकांमध्ये बोलली जात आहे. सामान्य लोकांचा दुसरा एक सूर अतिशय महत्वाचा आहे की एकीकडे संविधानावर देश चालत असताना, संविधानाने सगळ्यांना हक्क, न्याय, अधिकार दिलेले असताना तुम्ही त्या अंबानीच्या हातामध्ये हत्तीने देण्यापेक्षा जनसामान्यांच्या भावना ओळखून तुम्ही नांदणी मठामध्येच तिच्या सुरक्षतेची काळजी घेऊ शकत नाही का? तिच्या जीवनाची काळजी घेऊ शकत नाही का? अशा पद्धतीच्याही काही भावना सामान्य लोकांमध्ये आता उमटताना दिसून येत आहेत. ही जिवंत लोकशाही असल्याची लक्षण आहे. हा झाला पहिला मुद्दा. भांडवलशाहीकडे आपला देश झुकतो आहे अशा पद्धतीचे काही निर्णय होताना दिसत आहेत. कारण दुसरा एक कबूतरखान्याचा मुंबईचा मुद्दा सध्या गाजतो आहे. कबूतरखान्याला सुरक्षितरित्या हलवण्याचं काम लोकवस्तीतून केलं जावं अशा पद्धतीची भूमिका तिथल्या स्थानिक लोकांची आहे का नाही माहिती नाही, पण सरकारची मात्र नक्कीच आहे. परंतु असंच रातोरात आपण जसं एखाद्या वस्तीवर बुलडोजर चालवू शकत नाही स्वतंत्र भारतामध्ये, तसंच रातोरात आपण पक्ष्यांचं घरट सुद्धा तोडू शकत नाही, मोडू शकत नाही. ही भारतीय संविधानाची खऱ्या अर्थाने ताकद आहे. म्हणून संविधानाचं मूल्य रुजवत असताना आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की कबूतरखाना असो किंवा महादेवी हत्ती प्रकरण असो, हे दोन्ही प्रकरण मानवी जनजीवनाशी निगडीत असल्यामुळे यावर अत्यंत व्यवस्थितरित्या सरकारने माणुसकीच्या भावनेतनं पाहिलं पाहिजे. सर्वसामान्य जनतेच्या भावना लक्षात घेऊन हे निर्णय जनतेच्या कोर्टामध्ये आणून जनतेचेही मतमतांतरे नेमकी काय आहेत ते घेऊनच पुढील कार्यवाही केल्या जावी अशा पद्धतीची जनतेकडून सरकारकडे निश्चित मागणी आणि अपेक्षा आहे.